नमस्कार. गावामध्ये आलेल्या एका प्रतिष्ठित व्यक्तीला थेट मोठ्याबाई भेटलेल्या असतात. मोठ्याबाई त्या प्रतिष्ठित व्यक्तीसमोर आपलं मोठेपण सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्या प्रतिष्ठित व्यक्तीकडे प्रचंड पैसा असतो आणि ती व्यक्ती म्हणजे गावातील आता प्रॉपर्टी आपल्या नावावर करण्यासाठी आपल्या या गावामध्ये खूप मोठा बिझनेस उभारण्याचा प्लॅन करत असते. मोठ्या बाईंना हे सगळं कळताच मोठ्या बाई म्हणत असतात, आमच्याकडे खूप जमीन आहे, तुम्ही त्यातली काही जमीन घेऊ शकता, पण मला सांगा तुम्ही त्याचा दर किती देणार? त्यावर ते गावातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणत असते, काळजी करू नका, तुम्ही सांगाल तेवढी किंमत देऊ, आम्हाला इथे खूप मोठी फॅक्टरी उभारायची आहे. आता मोठ्या बाईंना खूप मोठी लालच आलेली असते आणि अशातच आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या इंदूच्या नावावर नेमकी किती जागा आहे याची माहिती काढली पाहिजे. त्या सगळ्याच जागेला विकून थेट आपण करोडपती झालं पाहिजे, म्हणजे कसं आहे, लाईफ टाईम बसून पैसा खाता येईल. अशातच आता इंदूशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न आता मोठ्या बाईंनी सुरू केलेला असतो. त्याच दरम्यान तिने आता मध्येच प्रश्न टाकलेला असतो, काय गं इंदू, नेमकं आपल्या गावात आपली जमीन किती आहे? आता मोठ्या बाईंकडनं हा प्रश्न आल्यावर इंदू थोडाशी गोंधळते आणि स्वतःशी बोलत असते, मोठ्या बाई असं का विचारतायत आणि विचारण्याचा टोन पण वेगळाच आहे. आपल्या या गावात आपली किती जमीन आहे? ॲक्च्युली जमीन तर माझी आहे, मोठ्या बाईंच्या नावावर तसं काहीच नाही आहे. मग मोठ्या बाई माझ्याच जमिनीला आपली जमीन म्हणतात की काय? म्हणजे यांना आता माझ्या जमिनीवर लक्ष आहे की काय? यांच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं आहे, मला ते आधी जाणून घेतलं पाहिजे, असं इंदू म्हणत असते. अशातच आता थेट इंदू काहीतरी विचार करत आहे हे आता मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं आणि मोठ्या बाई म्हणत असतात, अगं हे बघ, तुला जर सांगायचं नसेल ना तर नको सांगू, मी तर सहजच विचारलं होतं. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तसं नाही, पण आपली जमीन जास्तीत जास्त 10 एकर आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय? आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंना त्या व्यक्तीचा कॉल आलेला असतो. लगेचच मोठ्या बाई त्या व्यक्तीच्या कॉलवर बोलण्यासाठी बेडरूममध्ये निघून जातात. इंदू मात्र स्वतःशी बोलत असते, नक्कीच यांचं काहीतरी चाललंय, पण यांचा कोणताच प्लॅन मला सक्सेस होऊ द्यायचा नाही आहे. इकडे मोठ्या बाईंना आलेला फोन, त्यावर बोलत असलेला व्यक्ती विचारत असतो, काय मग काय ठरवलं, काय काय दर घेणार तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आमच्याकडे 10 एकर जमीन आहे, एकरी तुम्ही काय दर देणार? मला तर 10 हवेत. हे वाक्य ऐकल्यावर आता ती प्रतिष्ठित व्यक्ती म्हणत असते, 10? अहो 10 तर खूप कमी आहेत, आम्ही तुम्हाला 10च्या पेक्षा जास्त देऊ. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ठीक आहे मग 12 द्या. त्यावर मोठ्या बाईंना प्रतिष्ठित व्यक्ती म्हणत असते, ठीक आहे देतो. आता मोठ्या बाई हिशोब करत असतात की एकरी 10 लाख रुपये जर यांनी मला किंवा 12 लाख रुपये दिले तर 10 एकर जमिनीचे जवळजवळ
1 कोटी ते 1.25 कोटी निश्चित मिळतील.
म्हणजे हे सगळे पैसे जर माझ्या ताब्यात आले तर मी करोडपती झाले. आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंच्या त्या कागदपत्रांवर सगळे काही डिटेल्स आता प्रतिष्ठित व्यक्तीने मागवताच त्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या लक्षात आलेलं असतं, अरे ही सगळी जमीन तर दिग्रसकरांच्या नावावर नसून थेट त्या वाडीकर या नावावर आहे, म्हणजेच इंदू वाडीकर. आणि अशातच आता मोठ्या बाईंना त्या व्यक्तीने सवाल केलेला असतो, तुम्ही दिग्रसकर, मग ही जमीन तर अजूनही वाडीकर यांच्या नावावर आहे, कोण आहे इंद्रायणी वाडीकर? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो असं काय करताय, माझी सून आहे ती, मी तिला मुलीप्रमाणेच वागवलं आहे, ती माझ्याच घरी राहते. त्यावर आता त्या व्यक्तींना कळून चुकलेलं असतं यात काहीतरी या मोठ्या बाई घोळ करणार आहेत. आणि लगेचच आता त्या व्यक्तीने मोठ्या बाईंना म्हटलेलं असतं, त्या इंद्रायणी वाडीकरला आमच्या समोर आणा, आम्हाला त्यांची सहमती जाणून घ्यायची आहे, नाहीतर असं व्हायला नको जमीन त्यांची आणि व्यवहार तुम्ही करताय आणि उद्या प्रॉब्लेम आमच्या गळ्याशी यायचा. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो असं काय होणार नाही, काळजी करू नका तुम्ही, ती पोरगी माझ्या बाजूने कधीच जाऊ शकत नाही, ती मला आई मानते, लहानपणापासून मी सगळं काही तिचं केलं आहे. त्यावर लगेचच आता ती प्रतिष्ठित व्यक्ती म्हणत असतात, तुम्ही त्यांना आणा ना, त्यांनी फक्त सहमती दिली, बस काम झालं, मी लगेचच तुमच्या अकाउंटमध्ये सगळे पैसे ट्रान्सफर करतो. अशातच आता मोठ्या बाईंना घाम फुटलेला असतो. त्या स्वतःशी बोलत असतात, इंद्रायणीला हे सगळं कसं काय सांगू, ऐकेल का ती माझं? जर आधीपासूनच तिच्याशी चांगलं वागले असते तर आज तिने मला या सगळ्यासाठी नकार दिला नसता. बहुतेक ती या सगळ्याला नकारच देणार, कारण तिच्या वाकड्यात नेहमी पाय टाकलाय मी. आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंच्या चेहऱ्याकडे पाहताच त्या व्यक्तींच्या लक्षात आलेलं असतं की ही मोठी बाई काहीतरी घोळ करते आणि लगेचच आता ते तिथून बाहेर पडतात. त्यावर मोठ्या बाई त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ते काही केल्या तिथे थांबत नाही. आता अर्धे वाटे गेल्यावर समोरून इंद्रायणी अधोक्षज चालत येत असतात. अधोक्षजने त्या व्यक्तीला पाहिलेलं असतं. तो व्यक्ती लगेच अधोक्षजला विचारतो, काय हो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, या गावामध्ये मोठ्या बाई ज्या राहतात त्यांच्या सुनेचं नाव इंद्रायणी वाडीकर होतं ना? त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, हो, पण ती आता इंद्रायणी दिग्रसकर आहे. त्यावर आता थेट ते व्यक्ती म्हणत असते, मला त्या इंद्रायणी दिग्रसकर किंवा वाडीकरांना भेटायचं आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो तुम्ही भेटू शकता, पण तुमचं काम काय आहे? त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, मला त्यांच्याशीच बोलायचं आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर इंद्रायणी लगेचच पुढे येते आणि म्हणत असते, थांब अधोक्षज, मी विचारते त्यांना. अधोक्षजला साईटला करत इंद्रायणी म्हणत असते, मी आहे इंद्रायणी, वाडीकर होते, आता दिग्रसकर झाली.
अधोक्षज हा माझा नवरा आहे आणि मोठ्या बाईंचा मुलगा. त्यावर मात्र आता थेट ते व्यक्ती म्हणत असते, म्हणजे सगळ्या जमिनी तुमच्या आहेत तर त्या. आता त्या व्यक्तीने असं म्हणताच इंद्रायणी एकदम शॉक होते. ती म्हणत असते, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावर लगेचच आता सगळं काही त्या व्यक्तीने स्पष्ट करताच इंद्रायणी म्हणत असते, बरं झालं तुम्ही मला भेटलात. ॲक्च्युली त्या सगळ्या जमिनी माझ्याच आहेत, पण मोठ्या बाई लबाडीने तुम्हाला त्या सगळ्या विकायचा प्रयत्न करत होत्या. पण मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, माझ्याकडे असतील एवढ्या जमिनी, पण सगळ्याच जमिनी मला विकायच्या नाही आहेत. जर तुम्हाला विकासाचं काम गावात करायचं असेल तर मी एखादी जमीन तुम्हाला देऊ शकते, फक्त आणि फक्त गावाच्या विकासासाठी. त्यात गावातील लोकांना रोजगार मिळायला हवा तरच. त्यावर लगेचच आता ती व्यक्ती म्हणत असते, हो मी तुम्हाला शब्द देतो. त्यावर इंदू म्हणत असते, शब्द नाही, मला लेखी स्वरूपात हवा आहे. तुम्ही माझ्याकडनं जमीन घेणार, त्याच्यावर काय सुरू करणार, त्याच्यावर तुम्ही जे काही कामगार तुम्हाला भरती करायचे असतील ते गावातलेच झाले पाहिजेत, त्यात गावासाठी काहीतरी फायदा झाला पाहिजे, सगळं तुम्ही विचार करूनच लिहून द्या. त्यावर त्या व्यक्तीने सगळं काही देण्याचं आश्वासन दिलेलं असतं. अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे, आता पुन्हा कधी या गावात आलो तुम्हालाच पहिलं भेटीन. आता थेट तो व्यक्ती गेल्यावर इंदू अधोक्षज म्हणत असतात, वाह, म्हणजे मोठ्या बाईंनी तर खूप मोठा प्लॅन केला होता आपल्या नकळत. आता घरात आलेल्या इंदूला थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू आलीस तू घरात, ये ये, तुला चहा देऊ का पाणी देऊ? त्यावर लगेचच अधोक्षज मोठ्या बाईंकडे पाहत असतो. तो म्हणत असतो, काय गं आई, आज खूपच पाहुणाचार करतेस इंदूचा. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, का नको करू, माझी लाडाची सून आहे ती. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, आई या आधी तर कधी तिचा मान ठेवला नाहीस, आज अचानक तुला तिचा मान का ठेवावासा वाटतोय? त्यावर लगेचच आता इंद्रायणी म्हणत असते, कारण माझ्याकडे 10 एकर जमीन आहे, बरोबर ना मोठ्या बाई? आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई आश्चर्यचकित होतात. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आश्चर्यचकित होऊ नकोस, आम्हाला चांगलंच माहिती आहे आमच्या नकळत तू जमिनी विकायचा प्रयत्न करणार होतीस, पण तसं काहीच होणार नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असंच काहीतरी पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.